चला, सुरुवातीला 3 ओमकार, त्यानंतर प्रार्थना. ओमकार मी सुरुवात करेन, नंतर अर्णव, मग रिद्धी. रिद्धी प्रार्थना म्हणेल.
गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरा, गुरुर्साक्षात् परब्रह्म तस्मै श्री गुरवे नमः.
दोन्ही हात पाठीमागे, श्वास घ्या, श्वास सोडत कमरेतनं पुढे, कपाळ जमिनीला लावायचा प्रयत्न करायचा आहे. श्वास सोडा, श्वास घेत सावकाश वर, श्वास सोडत दोन्ही हात बाजूनी पुढे, सावकाश डोळे उघडायचेत. सुरुवातीला अष्टांग दंड घालणार आहोत. सूर्यनमस्काराच्या पूर्वी थोडा वॉर्मअप करण्याकरता अष्टांग दंडची पोझिशन घ्यायची आहे. अष्टांग दंडामध्ये 4 स्टेप्स असतात. त्याच्यामध्ये दुसऱ्या स्टेपला आपण जेव्हा खालती जातो त्यावेळेस आपली अष्टांग टेकली जातात, त्यामुळे त्याला अष्टांग दंड म्हणतात. तयार. 1, ताठ तिरकी पोझिशन. 2, अष्टांग टेकलेली, दोन्ही पाय, दोन्ही गुडघे, दोन्ही हात, कपाळ आणि छाती. 3, हात ताठ होसपर्यंत वर, भुजंगासन. 4, पूर्वस्थिती. 1, 2, 3, 4. 1, 2, 3, 4. 1, 2, 3, 4. 1, 2, 3, 4. 1, 2, 3, 4. असं शक्यतो 10 ते 12 घालावेत. आता घालणार आहोत सूर्यनमस्कार. सूर्याच्या समोर 10 अंकांमध्ये तयार. दोन्ही हात जोडलेले. सूर्याला वंदन करून सुरुवात करणार आहोत. 1, दोन्ही हात वर, कमरेतनं जास्तीत जास्त मागं जायचा प्रयत्न करायचा आहे. 2, कमरेतनं पुढे, गुडघे ताठ, डोकं आतमध्ये खेचून घ्यायचं आहे. 3, पाठीमागचा गुडघा टेकलेला आहे, कंबर खाली दाबलेली आहे, मान वर. 4, दुसरा पाय पाठीमागे, ताठ तिरकी पोझिशन. 5, अष्टांग टेकलेलं आहे, कपाळ, छाती, दोन्ही हात, दोन्ही गुडघे, दोन्ही पाय, कंबर उचललेली आहे. 6, हात ताठ होसपर्यंत वर यायचं आहे. 7, कंबर संपूर्ण वर, अधोमुख श्वानासन, टाचा टेकायचा प्रयत्न करायचा आहे, हनवटी कंठामध्ये. 8, पुन्हा मागचा गुडघा टेकलेला, कंबर खाली, मान वर. 9, दुसरा पाय पुढे, पुन्हा डोकं गुडघ्याकडे खेचायचं आहे, हात अंगठ्याला लावायचा प्रयत्न करायचा आहे. 10, पूर्वस्थिती.